नमस्कार. आपली शाळा विद्या मंदिर कांटे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथील इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा श्रेयस बाजीराव चव्हाण याचे 1 ते 30पर्यंत पाढे पाठ असून तो आज आपल्याला 27चा पाढा म्हणून दाखवणार आहे.
एके 27, 27 दुनी 54, 27 त्रिक 81, 27 चौक 108, 27 पाचा 135, 27 सक 165, 27 साता 189, 27 आठा 216, 27 नव्वे 243, 27 दहा 270.
29चा पाढा म्हण.
29 एके 29, 29 दुना 58, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 पाचा 145, 29 सक 168, 29 सक 174, 29 साता 203, 29 आठा 232, 29 नव्वे 261, 29 दहा 290. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव देवयानी सुरेश पाटील. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर कांटे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. मी आज तुम्हाला 1 ते 20पर्यंत घन म्हणून दाखवणार आहे. 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375, 16चा घन 4096, 17चा घन 4913, 18चा घन 5832, 19चा घन 6859, 20चा घन 8000. धन्यवाद.